नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि वेळ हा एक तासाचा देण्यात आलेला आहे. अगोदर आपण इतिहास या विषयावर प्रश्नपत्रिका अभ्यासू आणि त्यानंतर भूगोल या विषयावर प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. पा त्या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, योग्य पर्याय निवडायचा आहे. आपण उत्तरांसहित वाचू. छायाचित्रे या साधनाचा समावेश दृकश्राव्य साधनात होतो. दोन, इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर तेरा वसाहत स्थापन केल्या. तिसरे विधान, संसदीय शासन पद्धती इंग्लंड येथे विकसित झाली. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, आधुनिक भारताच्या इतिहासाची साधने कोणती? उत्तर, छायाचित्रे, ध्वनिमुद्रिते, चित्रपट ही आधुनिक भारताच्या इतिहासाची साधने आहेत. दुसरा प्रश्न, प्रबोधन म्हणजे काय? उत्तर, प्रबोधन म्हणजे पुनरुज्जीवन. कला, स्थापत्य, धर्म इत्यादी क्षेत्रात पुनरुज्जीवन घडून येणे म्हणजे प्रबोधन होय. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. चार गुणांसाठी दोन विधानांचे सकारण स्पष्ट करायचे आहे. पहिले विधान, ऐतिहासिक वास्तूंचे आपण जतन केले पाहिजे, कारण ऐतिहासिक वास्तू या आपल्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देतात. अनेक कर्तृत्ववान आणि स्वातंत्र्य सेनानींच्या कार्याशी या वास्तू जोडलेल्या असतात. आपल्या इतिहासाची ओळख करून देणाऱ्या आणि राष्ट्रप्रेमाची प्रेरणा देणाऱ्या असतात. या वास्तूंच्या बांधणीवरून स्थापत्यशास्त्राचा अभ्यास करता येतो, म्हणून ऐतिहासिक वास्तूंचे आपण जतन केले पाहिजे. दुसरे विधान, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला, कारण इंग्लंडची भारतावर सुमारे एकशे पन्नास वर्षे सत्ता होती. या काळात इंग्रजांनी संसदीय शासन पद्धतीनेच राज्यकारभार चालवला. भारतीयांना या काळात या पद्धतीच्या राज्यकारभाराची चांगली ओळख झाली होती. संविधान सभेतही राज्यकारभाराच्या पद्धतीबाबत पूर्ण चर्चा होऊन त्यावर निर्णय घेण्यात आला. आता भूगोल या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न तिसरा अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. एक, जगाचे चोवीस कालविभाग करण्यात आले आहेत. दुसरे विधान पा उत्तर पर्यायातच देण्यात आलेले आहे. पृथ्वीच्या अंतर्गाभा भागातील पदार्थाची घनता सर्वात जास्त असते.
प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ कशी निश्चित केली जाते? उत्तर, रेखावृत्तीय विस्तार अधिक असणाऱ्या देशातील प्रदेशातील विविध भागातील दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी देशाच्या मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही त्या देशाची प्रदेशाची प्रमाणवेळ मानली जाते. दुसरा प्रश्न, पृथ्वीच्या तापमानात पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत कसे बदल होत जातात? उत्तर, पृथ्वी थंड होण्याची पृष्ठभागापासून सुरू झाल्यामुळे पृथ्वीचे तापमान पृष्ठभागापासून गाभ्याकडे वाढत जाते. पृथ्वीचा पृष्ठभाग हा थंड असतो, पण पृथ्वीचा गाभा अत्यंत तप्त स्वरूपाचा असतो. पृथ्वीच्या केंद्रस्थानी सुमारे पाच हजार पाचशे अंश सेल्सिअस ते सहा हजार अंश सेल्सिअस तापमान असते. प्रश्न चौथा, टिपा लिहा. तीन टिपा दिलेल्या आहेत, कोणत्याही दोन लिहायच्या आहेत पाच गुणांसाठी, पण आपण या ठिकाणी तिन्ही टिपा अभ्यासू. पहिली टीप आहे छायाचित्रे. छायाचित्रांमुळे व्यक्ती, वास्तू, प्रसंग वा घटना आहे त्या स्वरूपात दिसतात. छायाचित्रणावरून पूर्वीच्या व्यक्ती कशा होत्या, त्यांचे पेहराव कसे होते याची माहिती मिळते. घडत असलेल्या प्रसंगाचे छायाचित्रण सर्व इतिहास आपल्या नजरेसमोर उभा करते. तत्कालीन वास्तूंच्या छायाचित्रांवरून वास्तुप्रकार, वास्तू बांधण्याच्या पद्धती यांची माहिती मिळते. दुसरी टीप आहे वसाहतवाद. आर्थिकदृष्ट्या संपन्न व लष्करीदृष्ट्या समर्थ असलेल्या देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे व त्या ठिकाणी आपली वसाहत स्थापन करून आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजे वसाहतवाद होय. युरोपीय देशांच्या याच वसाहतवादी प्रवृत्तीतूनच पुढे साम्राज्यवादाचा उदय झाला. तिसरी टीप आहे बाह्य गाभा. बाह्य गाभा हा गाभ्यातील वरील थर आहे. हा भाग निम्न प्रावरणाच्या खाली आहे. भूपृष्ठापासून सुमारे दोन हजार नऊशे किलोमीटर ते पाच हजार शंभर किलोमीटर खोलीपर्यंत बाह्य गाभा आढळतो. बाह्य गाभ्याची घनता नऊ पॉईंट आठ ग्रॅम घ सेमी आहे. भूकंपाच्या दुय्यम लहरी बाह्य गाभ्यातून प्रवास करू शकत नाही. त्यावरून बाह्य गाभा द्रवरूप किंवा अर्धद्रवरूप स्वरूपात असावा असे अनुमान केले जाते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासली. तुम्हाला जर आठवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.